रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस. निवेदिता फास्ट न्यूजचा विशेष वृत्तांत. रत्नागिरी जिल्ह्यात सकाळपासून आज पावसानं चांगला जोर धरला होता. यामुळं रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच नद्या ह्या आज सकाळपासूनच दुथडी भरून वाहू लागल्या होत्या. दुपारनंतर पावसाचा जोर वाढल्यामुळं खेड येथील जगबुडी नदी, राजापूर येथील कोदिवली नदी या दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. तर काज लांजा येथील काजळी, त्याचप्रमाणे लांजा भांबेड येथील मुचकुंदी आणि संगमेश्वर येथील शास्त्री नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. बाव नदीचं पाणीही शेतात घुसल्यामुळं शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण पाहतो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील ही सर्व दृश्य आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात पाव सकाळपासून मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर धामणी येथील श्रद्धा हॉटेल आणि ग्रामपंचायत धामणीला पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. तर देवरुखमध्ये बुरंबी नजीक सोनवी नदीच्या पुराचं पाणी रस्त्यावर आल्यामुळं येथील रस्ताही बंद झाला आहे. त्याचप्रमाणे देवरुख येथील दत्त मंदिर परिसरातही पाणी खूप वाढलं आहे. संगमेश्वरमधील शिवने पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे चिपळूण प्रशासनही अलर्ट मोडवर आहे. वाशिष्ठी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. पाऊस वाढल्यानं नागरिकांनी अत्यावश्यक कामाव्यतिरिक्त बाहेर न पडण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. संगमेश्वर रामपेठ भागातही पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे माखजन बाजारपेठेत पाणी शिरल्यामुळं व्यापाऱ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. एकंदरीतच रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे. सर्वच नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. त्याचप्रमाणे नदीकाठावरील नागरिकांनी अधिक सतर्कता बाळगावी असा इशाराही प्रशासनानं दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसामुळं सर्वच नद्या वाहू लागल्या दुथडी भरून. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.